चाळीसगाव शहरातील हिरापूर रोड येथील US cafe या ठिकाणी चाळीसगाव शहर पोलिसांनी कारवाई करत 6 मुलं आणि 6 मुलींना ताब्यात घेतलाय. या अगोदर देखील 2 वेळेस कारवाई झाल्यानंतर देखील जागा मालक आणि संचालक यांच्या मनमानीनं या ठिकाणी अवैधरित्या मुलं आणि मुली जमवून रिकामे उद्योग करण्याचे व्यवसाय चालू होते. दरवेळा पोलीस प्रशासनानं नगरपालिकेत अर्ज देऊन सुद्धा US कॅफेवर कारवाई करण्यात आली नव्हती. शालेय मुलामुलींना या ठिकाणी अश्लील कृत्य करण्यासाठी जागा मालक लॉजसारखी व्यवस्था करून देत असल्याचं समोर आलंय. चाळीसगाव शहर पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकत 4 मुलं तसंच 4 मुलींना ताब्यात घेतलंय. ही कारवाई चाळीसगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसंच सहकारी पॉईंट टेबल योगेश बेलदार, नितीन वाळे, भरत गोराळकर यांनी केली आहे. हा प्रकार समजताच आमदार मंगेश चव्हाण हे देखील या ठिकाणी आले. त्यांनीही हा प्रकार पाहून स्वतः या कॅफेची तोडफोड देखील केली.
तुम्ही बाजूला सरका, म्हणजे अंगावर उडणार नाही.
चाळीसगाव शहरात असे अश्लील कृत्य सहन केले जाणार नाहीत असा इशारा यावेळी आमदार चव्हाण यांनी दिला.
ह्याच कॅफेवर मी स्वतः
एकीकडे
के के पाटील असताना आलो होतो, त्यावेळेस ते बंद झालं होतं. मधल्या काळात पुन्हा अजून याला पेव सुटला. या कॅफेला असे काही असतील तर ते तात्काळ नगरपालिका प्रशासनाला मी सांगेल आणि यामध्ये जर कोणाची इन्व्हॉल्वमेंट असेल त्या अधिकाऱ्याचं निलंबन देखील केलं जाईल.
सर, पोलीस प्रशासनाने या अगोदर नगरपालिका प्रशासनाला पत्रव्यवहार जरी केला आहे, पण नगरपालिका प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही आजपर्यंत.
मी त्या संदर्भातली माहिती घेतो. नगरपालिका प्रशासन विभागात अतिक्रमण विभागाचे जे अधिकारी असतील त्यांना या संदर्भात कारणे दाखवा नोटीस देऊन आणि त्यांची जर चूक असेल तर त्यांचं देखील निलंबन मी त्यांना सीओना कलेक्टरांकडे प्रस्तावित करायला सांगतो.
एकीकडे शहरातलं जे अतिक्रमण आहे, जे म्हणजे अतिक्रमणाच्या याच्यावर त्या ठिकाणी पोट भरतात धंदा व्यवसाय करून, एकीकडे त्यांना त्या ठिकाणी कुठेतरी शहरात त्रास दिला जातो आणि असं अनधिकृतपणे या ठिकाणी अशी चाळे करणारे जे अवैध धंदे त्यांना त्या ठिकाणी पालिकेकडून पाठबळ दिलं जातं का, असं वाटतं का आपल्याला?
यामध्ये नगरपालिकेचा रोल किती होता हा देखील तपासावा लागेल. बघा, या प्रकरणामध्ये हा प्रकार करणारी एक प्रवृत्ती वेगळीच आहे. तो जागा मालकालाही कदाचित माहिती नसेल, पोलिसांनाही तो प्रकार माहिती नसेल, नगरपालिकेला पण ह्या प्रकारे ही जागेचा वापर असा होतो आहे हे कदाचित माहिती नसावं. या संदर्भात त्यांना मी तात्काळ सूचना सांगणार आहे आणि अशा प्रकारचे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे अशा संदर्भातले व्यवसाय चालत असेल तिथं तात्काळ कारवाई आणि याच्यापुढे स्वतः मी एखाद्या दिवशी JCB घेऊन ते उखडणार आहे.
Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.